Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला जिल्ह्यात अतिवृष्टीने शेती संकटात, शेतकऱ्यांची तात्काळ मदतीची मागणी. जिल्ह्यातील मौजे झोडगा परिसरात झालेल्या सलग अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले. कापूस, सोयाबीन, उडीद, तूर यासारखी खरीप पिके पाण्याखाली जाऊन कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन नाले व वड्याच्या पुरामुळे वाहून गेली. उभ्या पिकांची मुळे कुजून महिनाभराचा श्रम वाया गेलेला आहे. गेल्या दोन दिवसातील मुसळधार पावसाने तालुक्यातील दहा बारा गावे गंभीरपणे प्रभावित झाली. आधीच कर्जबाजारी असलेले शेतकरी आता हातावर हात धरून बसले असून शासनाकडून तात्काळ मदतीची अपेक्षा व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नुकसानीचे तातडीने पंचनामे करून योग्य तो मोबदला द्यावा, अन्यथा उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न उभा राहील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, अकोला.
इथं पराठी येतेच ना कधी यावं आता.
सत्ता सव्वीस सत्तावीस तारखेला झालेल्या वादळी पावसामुळे माझ्या शेतामधले कपाशीचे हे बघा, हे असे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाला प्रशासन या पिकाची दखल घेत नाही व तसेच सोयाबीन, तूर या सोयाबीनच्या हिरव्या शेंगामध्ये कोंब लागलेले आहे, तरी प्रशासन येऊन सुद्धा बघत नाही. माझी एवढीच विनंती आहे, तरी याची दखल घेण्यात यावी.
अ, काल काल आणि परवा या दोन दिवसात अ, महान मंडळ झोडगा शहरामध्ये दोन दिवसापासून सतत मुसळधार पाऊस, वादळी वाऱ्यासारखा पाऊस झाला आणि या पावसामध्ये अ, शेती पिकाचे, पराठीचे, सोयाबीनचे अशा प्रकारे नुकसान झाले आपण बघू शकता. पूर्ण नेस्तनाबूत झालेला आहे. आधीच अ, कर्जाचा डोंगर आणि अ, कर्ज काढून अ, पिकाची लागवड केलेली असून शेतकऱ्यांचं हे असं नुकसान आणि उपजीविकेचं साधनही दुसरं कोणतं शेतकऱ्याचं नाही. त्यामुळे मायबाप सरकारला माझी विनंती आहे की या अ, नुकसानीचं सर्वेक्षण करून, प्रत्यक्ष पाहणी करून, सर्वे करून शेतकऱ्यांना अ, ताबडतोब नुकसान भरपाई शासनाने द्यावी, ही माझी अ, स- शासनाला नम्र विनंती आहे. आणि स पराठीचंच नव्हे, सोयाबीन, अ, तूर तूरही नेस्तनाबूत झालेली आहे. तुरीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी प्रशासना प्रशासनाला माझी विनंती आहे, त्यांनी या झोडगा शहरातील अ, शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रत्यक्ष पाहणी करून, सर्वेक्षण करून अ, म, जिल्हा जिल्हाधिकारी साहेबाकडे, अ, सगळ्यांकडे माझी विनंती आहे की याचं सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना अ, ताबडतोब नुकसान भरपाई देण्यासाठी अ, आपली अ, प्रशासनाला अ, अवगत करावे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.